अरे मला कुणी ओळखल म्हणून मी छत्री घेऊन आले, म्हटलं नको कुणी बघायला.
छत्री मला वाटलं पाऊस नाही म्हणून काय नाही, सिटीतून आली का काय?
नाही नाही.
छत्री लागण डोळ्याला माझ्या. बोल ना, काय म्हणते?
अरे मला ना माझ्या नवऱ्याने लय त्रास दिलाय रे, काय करू काही समजत नाहीये.
कशामुळे त्रास दिलाय?
मला बाळ होत नाही त्यामुळे.
बाळ होत नाही?
माझ्या सासूने पण माझा फार छळ केलाय. मला ना कळतच नाही मी काय करू, ते का माझ्या हातात आहे का बरं? हा सांग बरं तू.
अरे पण आता बाळ होत नाही म्हणजे तुझी काही चुकी?
आणि एक तर तो माझा नवरा एवढा दारुडा निघाला ना, रोज हानमार करतो रे माझी.
येऊ का त्याच्याकडे येऊ?
नको, परत संशय घेईन तुझ्यावर. एक तर स- माझ्या सख्या धीराशी बोलला तरी त्यांना सहन होत नाही.
तुला मी आधी काय म्हणलो होतो, माझ्यासोबत लग्न कर. आज केलं असतं ते दिवस आले असते का?
तुला माहिती आहे ना मी माझ्या पप्पांच्या पुढे नाहीये ना. आता मी माझ्या पप्पांना सांगितलं या सगळ्या गोष्टी, माझ्या बापाला डायरेक्ट नाही का हार्ट अटॅक ते डायरेक्ट मरून जाते, म्हणून मी काही सांगत नाही. मला एक मी हक्काचं ठिकाण वाटलं म्हणून मी आले.
बरोबर आहे, तू माझ्याकडे आली, पण आता नवरा बायकोच्या मध्ये काय बोलावं?
शेवटी तू माझा भाऊ आहे, तू यात पडू शकतो. एक बहीण भावाकडेच येऊ शकते, दुसरं कोणाकडे जाऊ शकते सांग बरं.
तुझं बरोबर आहे. अरे बरोबर आहे, पण उद्या माझ्या बायकोला कळलं, माझी बायको काय म्हणेन? तिला काय माहिती आपण आता.